नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज आलो आहे आहो आपण मिरचीच्या शेतामध्ये. निंदन सुरू आहे आज. आणि हे बघा बैल आणि दादाची फवारणी सुरू आहे मिरचीला. तर हे बघा, आणि हे बघा ज्वारीचे दांडे. हे बघा बैलासाठी ज्वारी लावली आहे. थांबा, मी जवळून दाखवते तुम्हाला. चला आता आपण जाऊया. आणि थांबा, तुम्हाला धान दाखवते. बघा किती सुंदर सुंदर असा धान आला आहे आता. बघा किती छान प्रकारे असा वाढून आला आहे. आणि कचऱ्याची फवारणी झाली आहे धानामध्ये, त्याच्यामुळे जास्त कचरा नाही आहे. तर आता दादाची फवारणी सुरू आहे मिरचीला. आणि हे बघा मिरचीचे रोपटे कसे छोटे छोटे आहे. बघा 15 दिवस झालेले आहे. आणि हा कचरा आहे मिरचीतला आहे, बघा कचरा आहे. तर चला तुम्हाला अजून दाखवते. खूप छान छान असं वातावरण आहे. आणि ते बघा बगळा, बघा बगळा खूप सुंदर. असं निसर्गरम्य असं वातावरण तुमच्याकडे बघायला मिळते का फ्रेंड? मला खूप छान असं वातावरण आहे. आणि ह्या बघा हा धान आहे. तुम्हाला धान म्हणजे धान कशा प्रकारे धानाची लागवड होते, काय होते. धान म्हणजे भात आपण जो रोजच्या जेवणामध्ये खात होतो. आणि लागवड कशा प्रकारची केली जाते धानाची, कशा प्रकारचं त्याचं नियोजन हे ते मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये आहेच, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. तर चला बघा किती सुंदर आहे. आणि बघा त्या बघा तिथं साड्या लावून आहे. तर आता तुम्हाला थांबा, तुम्हाला दाखवते.
तर या साड्या का बरं लावून आहे तुम्हाला सांगते मी. आमच्याकडे डुकरं भरपूर आहे, डुकराचं प्रमाण खूप जास्त आहे. तर जा ना, चला ना. तर डुकरं खूप आहे. त्या डुकराचं म्हणजे डुकरं त्या साळ्याला पाहून घाबरतात, म्हणजे येत नाही. त्याच्यामुळे ते साळ्या बांधल्या जाते शेती तिथं. कोणाच्याही शेतात तसंच असते, डुकरं डुकरं भरपूर जोर करते. आणि बघा किती सुंदर प्रकारची अशी तर बघा तुम्हाला दाखवते. ते बघा बायांचं निंदन सुरू आहे. तर चला, आणि ते बघा दादाची फवारणी चालू आहे. ते बघा मिरचीवर दर 4 ते 5 दिवसांनी फवारणी मारावी लागते आणि नियोजन खूप पद्धतशीर करावं लागते. आणि हे बघा इकडे निंदन सुरू आहे बायांचं. बाया दाखवते तुम्हाला. बघा आता बाया सगळ्या. हो, काही होत नाही. <laughs> अशाच वावरात अशा नाही तर कशा. तर बघा अशा प्रकारचं निंदन चालू आहे. काकू बघा कचरा हातात पकडून आहे आणि मी व्हिडिओ, <laughs> काकू कचरा हातात पकडत आहे. आणि ते बघा तिकडे अशा प्रकारचं निंदन सुरू आहे. तर बायांचा व्हिडिओ काढत आहे मी. तर बाया खूप म्हणजे फोटो काढत आहे बा, आपला व्हिडिओ काढत आहे बा, म्हणून निंदन सोडून दिलं आणि इकडेच बघत आहे. आणि छान अशा गप्पा गोष्टी करता करता त्यांचं सगळ्यांचं निंदन सुरू आहे. आणि आता तिथे मी लगेच निंदन करायसाठी गेली. तर चला म्हटलं तुमच्यासोबत थोडं निंदन करून घ्यावं. तर बघा मी पण निंदन करत आहे तिथे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का की सगळ्या बायांमध्ये जेव्हा आपण मिळतो आणि सगळ्या बाया मिळून कोणतंही काम करतो, बायात म्हणजे वावरामध्ये निंदन असो किंवा सोयाबीन कापणं असो किंवा कचरा काढणं असो, काय म्हणजे काहीही असो, तर खूप आनंदाने सगळं काम होते.
विदर्भाची शेतकरी कन्या टाका.
आणि चालता बोलता गोष्टी करता करता इकडल्या तिकडल्या मस्त गोष्टी निघते. तर त्या गोष्टी करता करता मस्त छान निंदन होते. तर आणि खूप मजा येते. आणि बघा आजीला उठ म्हटलं, कारण आजीचा फोटो नव्हता निघत, मागचीच म्हणजे मागून फोटो चांगला नाही निघत म्हटलं, तर समोर उभी राहा म्हटलं, तर आजी पटकन उभी झाली व्हिडिओ काढायसाठी. तर अशा प्रकारे छान छान निंदन सुरू आहे.
आणि अशा प्रकारे हे मिरचीचं शेत आहे आणि 15 दिवस झाले आहे मिरची लावून आणि याचं नियोजन खूप पद्धतशीर करावं लागते. बघा आजीबाई कशी निंदत आहे. आजीबाई, वय किती आहे तुमचा?
बापा बापा, 70.
हा, 70 वर्षाच्या आहे. 70 वर्षाच्या असून बघा.
हो.
खेड्यावरचं वातावरण असंच असते. शहरातल्या बाया <laughs> करते आराम, खेड्यातल्या नाही करत. बघा, हो ना, करावंच लागते, बरोबर आहे.
कोकवडलं का हे कोकवडलं?
आणि तुम्हाला परत एक गोष्ट सांगते मी, मिरचीचं नियोजन हे खूप पद्धतशीर करावं लागते आणि दर 4 दिवसांनी मिरचीला फवारणी मारावं लागते आणि कचरा बिलकुल होऊ द्यायला जमत नाही, कारण कचरा झाला की मिरचीची चांगली वाढ होत नाही, त्याच्यामुळे कचरा होऊ द्यायला जमत नाही. आणि आता निंदन केलं त्याच्यानंतर लगेचच 11 किंवा 12 दिवसांनी परत एक निंदन करावं लागते.
आपल्या गावची बबन असं करायची बहीण देऊ नाही कोणाला हो देऊ ना मारे कर.
सकाळी 7 वाजता आल्या का? 7 ते 12 एक. चांगला आहे उन्हा. मिरचीले फवारण्या की सारख्या मारा लागते म्हणते.
हो, दोन फवारण्या झाल्या, दुसरी चालू आहे.
हा ना? अरे बापरे, आम्ही म्हणूनच नाही लावत मिरची, करावं लागते. आणि इकडे काकू बघा कशा हसत आहे.
साऱ्या दुनियात जाते घ्यायचं टोपलं बांधून. हे कोणची मावशी हो का? नाही, ते ताई गावाचं नाव टाकन ना.
वावरात असं नाही तर कसं राहते? वावरात असं राहते ना.
80 वर्षाची बाई.
हो ना, 60-70 वर्षाची.
टाकून द्या तो मोबाईलवर.
हो, टाकतो टाकतो.
70 वर्षाची बाई म्हणा, शेतात म्हणा निदत आहे, धावत आहे म्हणा, व्यायाम करत आहे म्हणा.
हां, राबत आहे म्हणून व्यायाम. आणि ताई बघा आता गाणं गात आहे.
आकाशी बाही ग चंद्र उगवला, जिजा आईच्या मांडीवरी जगन्नाथ बाळ झोपिला. नील नदी आकाशी बाही ग चंद्र उगवला, जिजा जिजाबाईच्या मांडीवर.
या जगन्नाथाची सेवा, सेवा ही करिताना मिळेल मला मेवा. जन्मभर देह माझा बाही ग जमिनीत बसला. जिजा आईच्या मांडीवर जगन्नाथ बाळ झोपला. नील नदी आकाशी बाही ग चंद्र उगवला. जिजा आईच्या मांडीवर जगन्नाथ बाळ झोपला. या जगन्नाथाची किती करू भक्ती, भक्ती ही करिताना मिळेल मला मुक्ती. जन्मभर देह माझा बाही ग जमिनीत बसला. जिजा आईच्या मांडीवरी जगन्नाथ बाळ झोपिला. नील नदी आकाशी बाही ग चंद्र उगवला. जिजा आईच्या मांडीवरी जगन्नाथ बाळ झोपला. या जगन्नाथाची किती करू भक्ती, भक्ती ही करिताना मिळेल मला मुक्ती. जन्मभर देह माझा बाही ग जमिनीत बसला. जिजा आईच्या मांडीवरी जगन्नाथ बाळ झोपिला. नील नदी आकाशी बाही ग चंद्र उगवला.
ते जमा.
हां हां.
त्याच्यामुळे उशीर झाला.
आणि तुम्हा सगळ्यांना भेटल्या का बाकीच्या?
हो, आम्हाला भेटले हे दोघी जण याच्यात.
3-3 हजार भेटले असेल ना?
दोघीले भेटले.
हां.
बाकी ह्या चार निराधारवाले आहे.
हां.
आणि इतर
निराधारवाल्यांना नाही भेटत का?
नाही भेटत.
अरे, डबल डबल नाही भेटत.
ह्या ताईचं आणि माझं भेटत.
हो का?
तिचं भेटत. तर आता भेटन म्हणे, 15 तारखेला टाकन म्हणे.
हो हो. आता म्हणजे सारे दिवस भेटले तर बरं होते. का होते का आता? अ?
छाटणी करणार आहे.
कोणी म्हणते बापा आता, म्हणजे नाही, ते सरकार ते बदललं नाही ना, तर मग भेटते आपल्याला.
हो, सरकार बदललं तर नाही भेटत.
पण लोक कसे वोट जर त्याला नाही दिलं, त्याला निवडून जर नाही आणलं तर तो काटणारच आहे ना, बंद करणारच आहे. त्याचं का चुकून आहे?
पण एवढा महिला कितीतरी.
आता एवढे वर्ष झाले, एवढे जण उभे होते, तर कोणते पैसे दिले आपल्याला आता आजपर्यंत? मग आता एवढे तरी दिले, 1500 रुपये म्हणजे कुठून येते? मग एवढ्या जनतेला 1500, एका बाईले 1500.
नाही, हो जर आला एकनाथ शिंदे तर तो चालूच ठेवणार.
तर हा बिलकुल चालू ठेवते.
नाही आला तर तो ठेव. कितीतरी कोटी महिला आहे म्हणते ना, तेवढ्या महिलाला त्याला पुरवा लागते ना.
हो हो हो, बरोबर आहे.
युट्यूब बाबा.
चला तर आता निंदन चालू आहे यांचं, आता आम्ही निघतो घरी. तर बघा आता या बायका.
आणि त्या ताईंनी जगन्नाथाचं किती छान असं गीत म्हटलं आहे.
तर व्हिडिओ आवडला असेल तर एक कमेंट करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा ना सगळेजण, Bye करा.
Bye bye.
<laughs>